एका परीक्षेत सातशे पैकी चारशे पंचावन्न विद्यार्थी नापास झाले तर किती टक्के विद्यार्थी पास झाले? बघा, सातशे पैकी चारशे पंचावन्न विद्यार्थी नापास झालेले आहेत, तर आपल्याला किती टक्के विद्यार्थी पास झालेत हे काढायचं आहे. म्हणून आपल्याला अगोदर किती विद्यार्थी पास झालेत हे काढावं लागेल. म्हणून सातशे वजा चारशे पंचावन्न केले बरोबर दोनशे पंचेचाळीस विद्यार्थी हे पास झालेले आहेत. बघा, मग सातशे पैकी दोनशे पंचेचाळीस विद्यार्थी पास झालेत तर शंभर पैकी किती विद्यार्थी पास झालेत हे आपल्याला काढायचं आहे. टक्केवारी काढणे म्हणजेच शंभरच्या प्रमाणात काढणे. बघा, सातशे पैकी दोनशे पंचेचाळीस विद्यार्थी पास झालेत तर शंभर पैकी किती विद्यार्थी पास झालेत हे आपल्याला काढायचं आहे. आता इथं त्रयराशी आलेली आहे, तिरकस गुणाकार करूया आपण. शंभर गुणुले दोनशे पंचेचाळीस भागिले सातशे. सातशे मधले दोन शून्य गेले आणि शंभर मधले दोन शून्य गेले. आता सातने दोनशे पंचेचाळीसला भागूया. सात एक सात, सात त्रिक एकवीस, खाली राहिले तीन म्हणजे पस्तीस झाले. साता पाचा पस्तीस, खाली उरले एक गुणुले पस्तीस म्हणजेच पस्तीस टक्के विद्यार्थी या परीक्षेमध्ये पास झाले. म्हणून पर्याय बी हे उत्तर येते.